नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मिक्सरचा वापर न करता किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता ना भिजवावं लागेल ना आंबवावं लागेल, झटपट तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि बॅटर तयार केल्यानंतर 2 मिनिटांनंतर ही डोस्याची रेसिपी तयार होते. तर आज मी तुम्हाला गव्हाचा पिठाचा डोसा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एका मोठ्याशा वाटीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास 150 ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घेतलं की रेसिपी चुकण्याची कमी शक्यता असते. आता त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या आणि बारीक रवा वापरल्याने डोस्यामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहतो. तुमच्याकडे रवा अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं असेल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं आहे, म्हणजे पाव वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आणि शक्यतो घरातलं दळलेलं तांदळाचं पीठ वापरा, रेडीमेड तांदळाच्या पिठाने इतका चांगला रिझल्ट येत नाही. आणि सेम क्वांटिटीमध्ये इथे मी दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही बरं का, तुम्ही जास्त दही आंबट घेत असाल तर जवळपास 1 ते 2 चमचे दही वापरायचे आहे. दही वापरल्याने ह्याच्यामध्ये ओलावा टिकून राहतो. शिवाय जे आपण पीठ आंबवून घेतो दरवेळी डोसे बनवताना तशीच चव येते, आंबूस चव येते, म्हणून इथे दही वापरणं फारच गरजेचं आहे. आता इथे मी 1 चमचा चण्याचे पीठ वापरत आहे, म्हणजेच की बेसन वापरत आहे. चण्याचे पीठ वापरल्याने चव चांगली येते डोस्याला. जसं तांदळाच्या पिठाच्या डोस्याची चव येते ना तशीच चव येते, म्हणून इथे मी 1 चमचा बेसन वापरत आहे. तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे बेसन वापरणं. आणि 1 चमचा साखर, साखर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण साखर वापरल्याने डोस्याला जो लाल रंग येतो ना, दिसायला एकदम मस्त दिसतो. साखर विरघळल्यानंतर कॅरेमल रंग येतो, त्याच्यासाठी मी इथे साखर वापरत आहे. आणि चवीनुसार मीठ वापरल्यावर अगोदर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तांदळाच्या पिठाची बाइंडिंग वेगळी येते आणि गव्हाच्या पिठाची बाइंडिंग वेगळी होते. शिवाय आपण ह्याच्यामध्ये रवा वापरल्याने बाइंडिंग तर येणारच आणि कुरकुरीतपणा सुद्धा चांगल्या प्रकारे टिकून राहणार, म्हणून इथे रवा वापरायचा आहे. आणि ह्या बॅटरला जास्त पातळ नाही करायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवली की तुमचा डोसा अजिबात चुकणार नाही, हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. गव्हाच्या पिठामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. सर्व जिन्नस असे चांगल्या प्रकारे एकजीव झाले की चव एकदम बॅलन्स राहते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि ज्या वाटीने मी संपूर्ण माप मोजून घेतले होते त्याच वाटीने पाणी वापरणार आहे. जवळपास अगोदर मी इथे अर्धी वाटी पाणी वापरणार आहे. एकदाच संपूर्ण पाणी टाकायचं नाही, नाहीतर गाठी होणार. थोडं थोडं पाणी वापरत ह्याच्यामध्ये मिसळत जावा, म्हणजे काय होणार, ह्याच्यामध्ये गाठी पडल्या तरी आपण फोडत जाऊ. आणि बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये जवळपास दुपटीने पाणी लागणार, म्हणजे जितकं आपण साहित्य घेतलेलं आहे 1 ते 1.5 कपापर्यंत तितकं पाणी लागणार. थोडंसं जास्त सुद्धा लागू शकतं. तुम्ही गव्हाचं पीठ चाळून नाही घेतलं असेल तर, कोंडा असेल तर ते पाणी जास्त शोषून घेतं. शिवाय आपण ह्याच्यामध्ये रवा सुद्धा वापरलेला आहे, रवा सुद्धा पाणी जास्त शोषून घेतं.
म्हणून थोडंसं पाणी जास्तसुद्धा लागू शकतं किंवा कमीसुद्धा लागू शकतं. थोडं थोडं पाणी वापरून गाठी मोडत जवळपास थिक बॅटर मी तयार केलेलं आहे आणि जवळपास मला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं होतं. आता ह्या बॅटरला आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायला पाहिजे. ह्या बॅटरमध्ये मस्त अशी हवा भरली की dosa कुरकुरीत होण्यासाठी आणि थोडीशी जाळी पडण्यासाठी चांगली मदत होते. म्हणून कधीही गव्हाच्या पिठाचा डोसा तयार करताना त्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्या. फेटल्याशिवाय चांगला रिझल्ट येणारच नाही, तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो. मी तुम्हाला सांगितलं खरं 3 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं, पण मी स्वतः याला 5 मिनिटापर्यंत फेटून घेतलेलं आहे आणि मस्त असं बॅटर हलकं फुल झालेलं आहे हवा भरल्या गेल्यामुळे. असं बॅटर फेटून घेतलं की dosa अजिबात चुकणार नाही. आणि समजा चुकून तुमच्या हातातून पाणी जास्त पडलं आणि हे बॅटर पातळ झालं असेल तर ह्यामध्ये 1 ते 2 चमचा रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या, कारण की गव्हाच्या पिठाच्या बॅटरचं स्ट्रक्चर आणि तांदळाच्या पिठाच्या बॅटरचं स्ट्रक्चर भरपूर वेगळं असतं. गव्हाच्या पिठाचा बॅटर पातळ झाला की dosa कुरकुरीत होणार नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणून एकदम थिक बॅटर ठेवायचं आहे आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम थिक आहे. ह्यापेक्षा जास्त थिक ठेवू नका किंवा ह्यापेक्षा जास्त पातळ ठेवू नका. आता गव्हाचं पीठ आणि रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ह्याला जवळपास 10 मिनिटापर्यंत आपण झाकून ठेवू. तोपर्यंत मी मस्त तुम्हाला साऊथ इंडियन स्टाईल ह्याची भाजी बनवून दाखवतो.
तर इथे डोस्याची भाजी बनवायसाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे आणि मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ वापरायची आहे. सोबतच तिखटपणासाठी इथे 2 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर गॅसला एकदम मंद आचेवर करून चण्याच्या डाळीला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही डाळींना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि मस्त शिजायला पाहिजे. कडक जरा सुद्धा लागायला नाही पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि इतकंही शिजवून घेऊ नका की ह्या डाळी करवट लागायला पाहिजे भाजी खाताना. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत. डाळीचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे डाळीचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. वाटलं तर तुम्ही बारीक कापून घेऊ शकता. आणि सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर कांद्याला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कांद्यासोबत थोडंसं टमाटर सुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त कांदा वापरत आहे. तर जवळपास 1.5 मिनिटं झालेली आहे. कांद्याचा पण कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि कच्चा वास सुद्धा चांगल्या प्रकारे निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. आपल्याला या भाजीमध्ये थोडासा पातळपणा पाहिजे म्हणून अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे आणि सोबतच पाव चमचा हळद वापरायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव करायचं आहे. भाजी जशी जशी तयार झाल्यानंतर थंड होणार तेव्हा आपोआप घट्टपणा येणार, म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी अगोदर वापरायचंच आहे. शिवाय पाणी वापरल्याने हे मसाले जळणार नाहीत.
तर पाण्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि एकाच मिनिटापर्यंत पाण्यामध्ये पुन्हा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा वापरायचा आहे. 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे हाताने मॅश करून, आणि किसून घ्यायचं नाही इतकं लक्षात ठेवा, हाताने मॅश करूनच घ्यायचं आहे. थोडंसं मोठाड मोठाड मॅश करून घ्या, म्हणजे थोडंसं जाडसर मॅश करून घ्या, जास्त पातळ मॅश करू नका. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा याला एकजीव करायचं आहे. झटपट अशी उडुपी स्टाईल ही भाजी आहे आणि साऊथ इंडियामध्ये अशाच पद्धतीने डोशाबरोबर भाजी बनवली जाते. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा आणि वाटलं तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशी बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता, मुलांना भरपूरच आवडेल. असं पाणी मिक्स करून ही साऊथ इंडियासारखी भाजी तुम्ही केला डोशाबरोबर तर खाताना जरासुद्धा कोरडी लागणार नाही. आणि मस्तपैकी 30 ते 40 सेकंदापर्यंत मी याला एकजीव केल्यावर पूर्णपणे ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया व ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
तर जवळपास 10 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि थोडासा घट्टपणा आला असेल तर एका चमचा पाणी तुम्ही मिक्स करू शकता. मला तर वाटत नाही इतका घट्टपणा आलेला आहे, कारण की कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे. आता मी तुम्हाला इनो सोडा न वापरता ही रेसिपी बनवून दाखवणार आहे, म्हणजे ही कुरकुरीत डोस्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि ह्याला पुन्हा एकदा एकाच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्या. मी पुन्हा एकदा सांगतो, जितकं जास्त ह्याला फेटणार तितकंच तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. असं चांगल्या प्रकारे फेटलं की ह्या बॅटरमध्ये मस्तपैकी हवा भरली जाते आणि हवा भरली की जाळी पडायला मदत होते, म्हणून चांगल्या प्रकारे फेटून घ्या. किंवा ह्या बॅटरला तुम्ही 4 तास भिजत ठेवला तर तुम्हाला फेटायचीही गरज पडणार नाही. न फेटताच हा dosa एकदम पेपर डोसासारखा कुरकुरीत होणार आणि कोणीच ओळखू शकणार नाही की हा गव्हाचा पिठाचा डोसा आहे. परफेक्ट तांदळाच्या पिठाचा डोसासारखी चव येणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि पाहू शकता मंडळी, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, जास्त घट्टसुद्धा नाही, जास्त पातळसुद्धा नाही. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता डोसे बनवून दाखवतो.
तर इथे मी डोसे बनवण्यासाठी अगोदरच dosa तवा पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. नॉनस्टिक तवा वापरू नका, स्पेशल dosa तवा पॅन वापरा, त्याच्यानेच गव्हाचा पिठाचा dosa एकदम कुरकुरीत होईल. चांगल्या प्रकारे तवा गरम झाला की ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकून ह्याचं टेम्परेचर लो करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला पुसून घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाची टीप, ह्याला तेल अगोदर लावायचं नाही बरं का, तेल लावल्यावर तुम्हाला पसरवायला जमणारच नाही. आता जवळपास एक पळी बॅटर टाकायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला स्प्रेड करायचं आहे, म्हणजेच मस्तपैकी असं गोल गोल फिरवून मोठा असा dosa तयार करून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ थराचा dosa करायचा आहे, पाहू शकता. आणि वरतून आपण बॅटर सुकायची वाट पाहू एकाच मिनिटापर्यंत. तर 1 मिनिट पूर्ण झालेला नाही, जवळपास 30 ते 40 सेकंद झालेले आहेत आणि बॅटर मस्तपैकी सुकल्यावर असं वरतून तेल टाकायचं आहे किंवा एखादा ब्रश घ्या, त्याच्याने असं पसरवून घ्या आणि गॅसला मंद आचेवर ठेवून डोस्याला वरतून लाल रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे भाजू द्या. जवळपास बॅटर तयार झाल्यावर 2 मिनिटं लागतात एक dosa तयार व्हायला.
तर आपण पाहू शकता जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहे आणि वरतून मस्त असा लाल रंग आलेला आहे. हा रंग कशाने आला माहिती आहे ना? हा रंग आलेला आहे साखर वापरल्यामुळे. आणि याला मस्त असा राऊंड शेप द्यायचा आहे किंवा असं दुमडून घेतलं तरी चालेल. मस्त असं परफेक्ट रंग आला की dosa खायला मजा सुद्धा येते आणि कोणाला विश्वास सुद्धा बसणार नाही की हा गहू पिठाचा डोसा आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने मी शिल्लक पिठाचे संपूर्ण डोसे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
जवळपास 1 कप गहू पिठाने 8 ते 9 डोसे झालेले आहेत आणि जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता ना सोडा ना इनो तरीसुद्धा जबरदस्त असा कुरकुरीतपणा 1 तासापर्यंत टिकून राहणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. माझी ही पद्धत वापरा तर तुम्हाला असा रिझल्ट नक्की भेटेल. आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, पाहिलं ना मंडळी, आजची ही डोस्याची रेसिपी कशी वाटली आणि सोबत मस्त अशी बटाट्याची भाजी कशी वाटली ते सुद्धा कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.